आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना जयंती दिनी कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर येथे आदरांजली वाहण्यात आली. सामाजिक समतेचे प्रणेते, आरक्षण देणारे पहिले राजे, आपल्या मुलांना शाळेत न घातल्यास पाल्यांना 1 रुपये दंड आकारणारे राजे, कला, संस्कृती, क्रीडा, शिक्षण यांना राजश्रय देणारे राजे म्हणून राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा उल्लेख करावा लागेल. आध्यात्मिक बलापेक्षा राज्यबल आणि भौतिक लोकसत्ता सर्वश्रेष्ठ असते, हे छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वातून सिद्ध करून दाखवलं. छत्रपती शाहू महाराजांनी सामाजिक शास्त्राचे नवीन राजकीय सूत्रच त्यांनी त्यांच्या कामातून निर्भीडपणे मांडलेला आहे. निरीश्वरवादाची भूमिका मांडणारा एकमेव राजा म्हणजेच राजर्षी छत्रपती शाहू महाराज. राष्ट्रपुरुष प्रत्येक देशात झालेले आहेत, परंतु जीवनमूल्याचा मूलगामी क्रांतिकारक विचार मांडणारा दृष्टा राजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज फक्त भारतातच जन्मले. अशा राजाला त्यांच्या जयंतीदिनी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे त्यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण व हारार्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे, उपसभापती श्रीकृष्ण पाटील कराळे, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब हिंगणकर, बाजार समितीचे संचालक साहेबराव भदे, बाजार समितीचे संचालक राजेंद्र पाटील वढाळ, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष गजानन जाधव, बाजार समितीचे बांधकाम सभापती राजेश पाटील खेळकर, बाजार समितीचे संचालक भारत आठवले, संचालक असिफ खान, बाजार समितीचे सचिव हिम्मत मातकर, खरेदी विक्री संघाचे सचिव राजू पाटील गावंडे, अमरावती congress अल्पसंख्याक विभागाचे कार्यकारी सदस्य मुमताज देशमुख, साहेब जामणे, मोहन वानखडे आदी उपस्थित होते.